राजीनामा दिल्यानंतरही धनंजय मुंडे पुन्हा एकदा टार्गेटवर. बीड जिल्ह्यात बिघडलेल्या शांतता व सुव्यवस्थावरून शरद पवार यांनी गंभीर निरीक्षण नोंदवले आहे. नमस्कार, मी सुरेश देशमुख आणि आपण पाहता Rajmudra news live. गेल्या काही दिवसात काहींनी सत्तेचा गैरवापर केला, याचे दुष्परिणाम बीड जिल्ह्यात उमटत आहेत, अशा शब्दात पवार यांनी म्हटले आहे. शरद पवार यांनी निरीक्षण नोंदवताना कोणाचाही उल्लेख केला नाही, पण धनंजय मुंडे यांच्या सत्ता काळाकडे त्यांचा निरीक्षणाचा हा रोख होता. शरद पवार म्हणाले, बीड जिल्ह्यातील जी आज अवस्था आहे ती कधीही नव्हती. बीड जिल्हा सर्वसमावेश असल्याचा माझा अनुभव आहे. माझे सहा सहा सदस्य आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. सामंजस्याने वातावरण होतं, पण काही लोकांनी सत्तेचा गैरवापर सुरू केला, याचे दुष्परिणाम बीड जिल्ह्यात उमटल्याचे दिसतात. राज्य सरकारने कोण आहे राज्य सरकारने कोण आहे याचा विचार न करता कायदा हातात घेणारे, वातावरण खराब करणारे अशांचा संबंध सक्त धोरण आखण्याची गरज आहे. बीड जिल्ह्यात चांगले दिवस कसे येतील याची काळजी घ्यावी, असे शरद पवार यांनी म्हटले आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सर्वात अगोदर त्यांच्या कुटुंबियांना भेट घेणारे शरद पवार होते. याशिवाय परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची देखील त्यांनी भेट घेतली होती. बीडमधील संतोष देशमुख हत्येच्या प्रकरणावर शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दूरध्वनीवर संपर्क साधून घटनेचे गांभीर्य सांगितले होते. मुख्यमंत्री फडणवीस त्यानंतर बीडमधील घटनेत ॲक्शन मोडवर आले. संतोष देशमुख यांची मानवतेला काळीमा फासेल अशी क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेला तीन महिने झालेत, परंतु बीड जिल्ह्यातील या प्रकरणाने संपूर्ण maharashtra ढवळून निघाला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील राजकीय गुंडागर्दीचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. यावरून बीडमध्ये कायदा आहे का नाही याची अशी चर्चा संपूर्ण maharashtra त होऊ लागली आहे. सामाजिक कार्यकर्ते अंजली दामानिया यांच्यासह बीडमधील स्थानिक लोकप्रतिनिधींनी या घटनेतील सातत्याने पाठपुरावा करत असल्याचे त्यातील राजकीय गुन्हेगारी समोर आली आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या राजमुद्रा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून नम्र निवेदन. आपापसातील वाद समझोत्यानं मिटवण्यासाठी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक न्यायालयात करण्यात आलेलं आहे. या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये मोटार वाहन प्रकरणं, कौटुंबिक प्रकरणं, वीज वितरण कंपनीची प्रकरणं, दिवाणी प्रकरणं, फौजदारी प्रक्रिया संहितेच्या तीनशे वीस अनुसार तडजोड करण्यायोग्य गुन्ह्यांचा समावेश असलेली फौजदारी प्रकरणं, चेक बाउन्सची प्रकरणं, जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग नांदेड येथील प्रलंबित प्रकरणं, तसंच बँक आणि ट्रॅफिक चालान, वीज कंपनीचे दाखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली आहेत. तसंच नगरपालिका आणि ग्रामपंचायतीची कर वसुली प्रकरणं देखील ठेवण्यात आलेली आहेत. लोक अदालतीमध्ये प्रकरण मिटल्यास कोर्ट फी परत मिळते.
ज्या नागरिकांना आपली प्रकरणं लोक न्यायालयात ठेवायची असतील त्यांनी संबंधित न्यायालयात किंवा नांदेड न्यायालयातील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसंच तालुका विधी सेवा समिती इथं संपर्क साधावा. लोक न्यायालयात प्रकरण ठेवण्यासाठी प्रलंबित प्रकरणामध्ये पक्षकार त्यांच्या वकिलांशी देखील संपर्क साधू शकतात. राष्ट्रीय लोक अदालतीचा जास्तीत जास्त पक्षकारांनी लाभ घ्यावा असं आवाहन माननीय अध्यक्ष आणि सचिव, नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांनी केलं आहे.